जिल्हाधिकारी रोहन घुगे यांची चोपडा नगर परिषदेला भेट. निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, रोहन घुगे. चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी आज भेट देऊन निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. चोपडा नगर परिषदेच्या 15 प्रभागातून 31 नगरसेवक आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. त्यानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांनी चेकपोस्ट, मतमोजणी केंद्र, स्ट्रॉंग रूम तसेच नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचे कक्ष यांची पाहणी केली. त्यानंतर नगर परिषदेच्या सभागृहात अधिकारी आणि कर्मचारी यांची बैठक घेऊन निवडणूक शांततेत आणि सुव्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी मनीष कुमार गायकवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रामनिवास झवर आणि इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान डिजिटल जनगणना पूर्वनिरीक्षणासाठी चोपडा तालुक्यातील 26 गावांची निवड करण्यात आली आहे. त्या ठिकाणी सुरू असलेल्या डिजिटल जनगणना पूर्वनिरीक्षणाच्या कामाचीही जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आणि संबंधित कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली. यावेळी चोपडा तालुक्यातील अडावद या गावात डिजिटल जनगणना पूर्वनिरीक्षण करण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सभागृहात आज चोपडा नगर परिषदेसाठी इलेक्शनसाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब श्री रोहन घुगे सर उपस्थित आहेत. सरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि
मध्ये आताचेच लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन पण आहेत. तर आता आपला जर राज्य निवडणूक आयोगाचा आणि नगर परिषदेचा जरी कार्यक्रम असला तरी सुद्धा ह्याला लोकसभा आणि विधानसभेचीच जी सिरियसनेस आपलं होतं, हा कार्यक्रम जसा निवडणूक आपल्याला नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची आपल्या 10 तारखेपासून सुरू झालेली आहे वेळ, तर त्यानंतर तर आणखीच फार सिरियसली हा मुद्दा आपण बघितला पाहिजे निवडणुकीचा. आणि त्याच्यामध्ये आता येताना मी SSC पण व्हिजिट केली आहे. आपल्यातली काही FSC आणि BSc VVT पण काही मेंबर्स असतील, MCMC देखील असेल. तर निवडणुका ह्या शांततामय वातावरणामध्ये आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी या सगळ्या कमिट्यांचं वर्किंग हे फार महत्त्वाचं आहे. मला वाटतं मास्टर ट्रेनरची ट्रेनिंग झालेली आहे आणि आपले दोन ट्रेनिंग कधी आपण आयोजित करतो दिनांक 19 आणि 25 या दोन तारखांना आपली सर्वांचं ट्रेनिंग देखील आयोजित करण्यात आलेलं आहे. तर अगदी चोख आपल्याला ही इलेक्शनची जी तयारी आहे ती करून घ्यायची आहे. याच्यामध्ये कुठेही दिरंगाई किंवा शिथिलता असणं आवश्यक म्हणजे अपेक्षित नाही. आणि आपण इन्शुअर करायचे की या सगळ्या पूर्ण तयारीच्या माध्यमातून आपण अगदी पारदर्शक आणि शांततामय वातावरणामध्ये या निवडणुका पार पाडू. तर चोपडा ही नगर परिषद जी आहे आपली ती ब वर्ग नगर परिषद आहे आणि महत्वाची नगर परिषद आहे. आपल्याकडे 66,663 एकूण स्त्री आणि पुरुष आणि अन्य मतदार आहेत. CO आणि BO ची पर्याप्त संख्या आहे आपल्याकडे उपलब्ध आणि त्यांची EMS वर एंट्री झालेली आहे.
आढावा घेतला आहे, काय आपण सूचना वगैरे दिली?
सर्वांना नमस्कार. चोपड्यामध्ये आज माझी पहिलीच व्हिजिट होती आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आडावदला व्हिजिट झाली. तिथे आपण जे सेन्ससचं आपलं पायलट प्रोजेक्ट आपला चालू आहे, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये जे सेन्सस होणार आहे त्याच्यासाठी पायलट म्हणून चोपड्याची निवड करण्यात आलेली आहे. आणि तिथे प्रगणक आणि सुपरवायझर्स यांची आपण आढावा घेतला आणि तिथे हाऊसहोल्ड सर्वे आणि इंडिव्हिज्युअल जो सर्वे चालू आहे त्याच्याबद्दल पूर्ण आढावा घेतला, तर तो अगदी सुरळीत चालू आहे. आणि तिथून येणाऱ्या सगळ्या फीडबॅकवरती आपला जो देश पातळीवरचा जो आपल्याला सेन्ससचा सर्वे करायचा आहे तो सर्वे डिपेंडंट राहणार आहे. पहिल्यांदाच डिजिटल स्वरूपामध्ये हा सर्वे करण्यात येणार असून त्याच्यामुळे आपला इथं चोपड्यामध्ये होणारं पायलट खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मी इथे नगर परिषदेला भेट दिली. इथे आपले जे स्ट्रॉंग रूम आहे, त्याच्यानंतर काउंटिंग सेंटर आहे, डिस्पॅच सेंटर आहे, याची पहिले पाहणी केली आणि त्याच्यानंतर सर्व जी आपली टीम आहे इलेक्शनची मशिनरी त्यांच्यासोबत चर्चा केली. त्याच्यामध्ये SDO साहेब, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आणि CO साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम आणि पोलिसांची टीम देखील उपस्थित होती. तर त्यांना निवडणूक ही पारदर्शक आणि शांततामय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी सर्व प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तयारी उत्तम झालेली दिसून येते आहे आणि नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीने एकल खिडकीच्या माध्यमातून सगळ्या परमिशन देण्याबाबतची पण देखील कारवाईची पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. तर असा माझा आपल्या सर्वांच्या मार्फत एक सर्व नागरिकांना आवाहन असेल की ही निवडणूक ही शांततामय आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी आपण प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करावं. प्रशासन हे पूर्ण तयारीमध्ये आहे आणि त्यामध्ये कुठेही काही इश्यू येत असल्यास तात्काळ संपर्क साधावा प्रशासनाशी आणि सर्व बाबींची माहिती द्यावी. धन्यवाद.
सर.
तर आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांप्रमाणेच आपण नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये SST, FST, VST, VVT आणि MCMC अशा प्रकारचे पथकं आपण स्थापन करत असतो. ती सर्व पथकं स्थापन करण्यात आलेली आहेत. आत्ता येत असताना मी देखील एका SSTला व्हिजिट केली आणि तिथे सगळं बॅरिकेडिंग लावून गाड्यांची तपासणी होताना दिसून येत आहे. बाकी अवैध दारू आणि इतरही प्रलोभनांचे जे डिस्ट्रीब्युशन आहे त्याच्यासाठी म्हणून प्रतिबंधात्मक जी कारवाई आहे ती देखील करण्यात आलेली आहे आणि अशा सराईत गुन्हेगारांची यादी बनवून त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेणे आणि त्यांना हद्दपारीची जी कारवाई असेल ती करणे आणि जे शस्त्रास्त्र असतील ते पण जमा करून घेण्याची संपूर्ण कारवाई ऑलरेडी पोलीस विभाग आणि महसूल प्रशासनामार्फत करण्यात येते.
सर, आपण
त्याच्यासाठी हे याची स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी बघण्याचं जे काम आहे ते PWD मार्फत करण्यात येतं. तर त्या प्रकारची स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी इन्शुअर करण्याबाबत यापूर्वी सूचना दिलेल्या होत्या. तर त्यानुसार तिथे जे काही आवश्यक बॅरिकेडिंग असेल आणि इतरही कक्ष निर्माण करण्याची व्यवस्था असेल ती सर्व व्यवस्था ही प्रशासनामार्फत करण्यात.
सर, बरेच जणांनी ती.
माझ्यापर्यंत तरी अशी आपली कंप्लेंट आलेली नाही आहे. तशी कंप्लेंट आल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये शहानिशा करून जर आवश्यकता असल्यास मग त्याच्यावरती पुढचा निर्णय घेणे.